गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा व्हिडिओ असणार आहे आपला सुधागड किल्ल्याचा पालीमधील. तर आता आपण त्या मेन रोडला आहे जिथून सुधागडचा ट्रेक म्हणजे ॲक्च्युली इथून 4 ते 5 किलोमीटर अंतर आहे आतमध्ये, परंतु सुधागडचा बोर्ड आहे जो मेन रोडला आहे. हा पाठीमागं दिसतोय ना तो मेन रोड आहे, अंधारामुळे दिसत नाही. इकडे या ठिकाणी बघा, ही गाडी आली बघा पाठीमागून. हा मेन रोड आहे आणि त्याच्या मेन रोडच्या जस्ट बाजूला आहे ना या ठिकाणी सुधागडचा बोर्ड आहे. हे बघा किल्ले सुधागड. त्याच्यानंतर आपल्याला इकडे जायचं आहे आणि ह्या साईडला मेन रोड आहे इकडं. हां, तर अंधारामुळे दिसत नाही, आता आपण चाललो तिकडे आतमध्ये. तर मित्रांनो आपण सुधागडच्या पायथ्याच्या गावात पोहोचलेलो आहे. दर्या गाव म्हणून आहे, तालुका सुधागड आहे आणि जिल्हा रायगड आहे. तर त्या ठिकाणी पोहोचलो आणि सकाळचे 7 वाजले, अजून एवढं काही उजेडलं नाही, पण आपला ट्रेक चालू होता आता 7 वाजता. एका अंगणवाडीपाशी आपण गाडी लावली बघा, ही अंगणवाडी ना दर्या गावची. तर या ठिकाणी आपण आपल्या गाड्या पार्क केलेल्या आहे आणि आता आपल्या ट्रेकला स्टार्ट करतो इकडनं. या अंगणवाडीच्या जस्ट बाजूनी रोड आहे जायला, जी मराठी शाळा आहे ना समोर, त्या ठिकाणी आजूबाजूला गाड्या लावू शकता आणि त्याच्या बाजूनी जस्ट अंगणवाडीच्या आतमधून रोड जातोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याबरोबर आहे दीपेश, त्याच्यानंतर ओंकार होता पार्टनर <laughs> पळतोय.
मित्र आहेत सांग, आमचे मित्र आहेत. हा हा हॅलो.
तर आता आपला ट्रेक स्टार्ट झालाय, 7, 7:15 झालेत. बघूया आता किती वेळ लागतोय वरती जाण्यासाठी. किल्ला हा खूप मोठा आहे. तर गावातून आपण वरती चढल्यानंतर ना किल्ल्याच्या सुरुवातीला असा एक पठार लागतो, मोकळं मैदान आहे. त्याच्यानंतर जंगल ट्रेक चालू होतं या ठिकाणावरून, तिथून आपल्याला वरती जायचं आहे. तर हा जो किल्ला आहे ना या ठिकाणी भृगु ऋषींचं वास्तव्य होतं असं तो उल्लेख आढळतात ते, आणि त्याच ऋषीने या ठिकाणी भोराई देवीची स्थापना केली होती असा उल्लेख आढळतात ते बऱ्याच ठिकाणी. किल्ल्याचा ट्रेक स्टार्ट होतो तिथं विरघळ लावलेलं आहे, अशा 1 2 3 4 5 5 प्रकारचे आहे, म्हणजे 5 विरघळ लावलेले आहेत. आपल्याला जायचं आहे वरती त्याच्या समोरून जस्ट 5 नाही ॲक्च्युली 6 आहे, सॉरी ना 6च ना, 1 2 3 4 5 नाही 5च आहे, 5च विरघळ लावलेले. चला फटाफट ट्रेक चालू करा, कारण सूर्यवरती याच्यात आपल्याला ट्रेक कंप्लीट करायचा आहे.
चला चला चला
तर किल्ल्याच्या जस्ट पायथ्याच्या ज्या ठिकाणाहून आपला खरा ट्रेक स्टार्ट होते ना त्या ठिकाणी असं वॉच टावर आहे फॉरेस्टचा, नवीनच येतो परंतु फॉरेस्ट डिपार्टमेंटने बांधलेला आहे हा. इकडनं आपला किल्ला आहे बघा, इकडे हा किल्ला आहे, आपल्या वरती जायचं आहे. तर हा चालू होते. हा सुधागड किल्ल्याची पहिली विश्रांतीची जागा, हे ठिकाणी छप्पर आहे, उन्हाळ्यामध्ये थांबू शकता. ॲक्च्युली दुकान वगैरे असेल, आता कोणी नाही सकाळी, आणि आज बहुतेक सुट्टी असल्यामुळं इकडं कोण नाही.
तर चला पटापट, आता बहुतेक प्रवेशद्वार लागल्यासारखं वाटतंय. नाही सॉरी, शिडी, लोखंडी शिडी दिसते समोर या ठिकाणी. लोखंडाची शिडी पार करून जायचं आपल्याला वरती. तर सुधागडला आपल्याला पहिली शिडी लागलेली या ठिकाणी. इकडनं आपण वरती बुरुजाच्या आसपास जातोय, म्हणजे जवळ शिडी चढून. तर आता लवकरात लवकर वर निघूया. तर अजून एक दुसरी शिडी या ठिकाणी आलेली आहे. ही डबल आहे शिडी ॲक्च्युअल. ती जी पहिली होती ना ती सिंगल होती आणि आता आलेली आहे डबल शिडी या ठिकाणी. त्याच्या जस्ट पहिले रेलिंग आहे अशी आणि नंतर वरती दोन शिड्या आहे, एक दोन. तर चला आता त्या कवर करूया पटापट, कारण आपल्याला लवकरात लवकर हा व्हिडिओ संपायचा आहे. तरी दुसरी शिडी आपण चढतोय ती, आणि ही नवीनच वाटते शिडी. अशा दोन शिड्या जॉईंट केलेल्या या ठिकाणी. खाली जी पहिली होती ना ती सिंगल होती, इकडे दोन आहेत, मध्ये एक बेस केला आहे छोटासा. ही शिडी पूर्ण हलते पण. हां, ही दुसरं पार्ट. शिडीवर चढताना पूर्ण हलते पण, जर गर्दी असेल ना तर थोडी भीती वाटण्यासारखं आहे. शिडी मोठी आहे परंतु वजनाने हलते पूर्ण ती. सेफ्टीसाठी चांगलं नियोजन केलेलं आहे या ठिकाणी. इकडे रेलिंग वगैरे लावलेली दोन्ही साईडला आणि आपल्याला इकडे वरती जायचं आहे. तर समोर दिसतो आता किल्ल्याचा बुरुज आणि त्याच्यावर एक फ्लॅग आहे. लवकरच किल्ल्यावर असू आता आपण आलोय ऑलमोस्ट. हा वरती दिसतोय तो बुरुज आहे किल्ल्याचा आणि पूर्ण हा कडा आहे वरती त्याचा. आपल्याला चढायचं इकडनं वरती असं असं. अर्धा तास झाला आपल्याला ट्रेक चालू करून. हा तर किल्ल्यावर आता लागलेल्या आहेत आपल्याला दगडी पायऱ्या. इकडनं आपल्याला असं वरती जायचं, इकडं या नेड्यातून वरती चढायचं आणि तो तिकडे सरळ त्या बुरुजाकडे जातो रोड. आपल्या मित्रांची दमछाक झालेली आहे, एकदम शांततेत ट्रेक चाललेला आहे असं वाटतंय. हां दीपेश, काय वाटतंय? काय कॅमेरा समोर किती ओके म्हणत असले तरी मनातून एकदम
फुगलेले आहेत.
तर आपला किल्ल्याला चढायला सुरुवात करून पाऊण तास झालेला आहे आणि आता आपण पोहोचलो चिलखती बुरुजापाशी. हा समोर जो दिसतोय ना हा चिलखती बुरुज आहे आणि जाण्यासाठी पूर्ण रेलिंग आहे अशी.
आता माझा फोटो काढतोय.
इकडनं आलो आपण ऑलमोस्ट वरती आल्यावर ना चिलखती बुरुजाच्या खालपर्यंत ना दगडी पायऱ्या आहेत आणि साईडनी रेलिंग आहे लोखंडाची, त्यामुळे सेफ्टी आहे भरपूर. आणि इकडे समोर बघा हा चिलखती बुरुज, आपल्याला इकडनं वरती जायचं असं.
काय कामच करत नाही.
हा जो आहे ना हा चिलखती बुरुज आहे, त्याच्या बाजूने जस्ट दरवाजासारखा रोड आहे, आपण तिकडनं वरती चढतोय. पूर्ण दगडी पायऱ्या आहेत.
ऑलमोस्ट आपण किल्ल्यावरती एंटर झालो आहे आता. तिकडे वरती किल्ला स्टार्ट होते. तर आता आपण पोहोचले वरती चिलखती बुरुजावरती, वरती आलो त्याच्या त्या ठिकाणी त्याची पाटी आहे चिलखती बुरुज म्हणून. आणि हा खाली जो दिसतोय ना पूर्ण, तो खालचा दर्या गाव आहे इकडं. इथं हा बुरुजाचा परिसर आहे पूर्ण. तर जो चिलखती बुरुजाची पाटी ना, त्याच्या खाली एक्झॅक्ट इकडनं खाली जायला रोड आहे आतमध्ये बुरुजात. तर आता तिकडनं आपण आतमध्ये जातोय, बघतोय नक्की काय. बहुतेक हे शत्रूवरती लक्ष ठेवण्यासाठी असणार आहे हा, कारण बुरुज आहे म्हणल्यावरती.
अरे ते खाली तिथं बाहेर पडत असेल.
आणि इकडे पूर्ण अंधार आहे आता, काही दिसत नाही. ओंकार मित्र घाबरले आपलं. हा बरोबर एक्झॅक्ट बघा,
लोक बघा रे वरती.
तिथून खाली जातोय पूर्ण.
हे पाल बघ
हो जबरदस्त.
जाऊ ना.
हा चल, पाठी पण थोडी लाईट फिरूजा मध्ये. चल
इथे पण आहे रे खाली पाल.
काय
हे खाली नाही जाऊ शकणार, जागा नाही.
का? हां, तर इकडनं खाली जायला रोड आहे हा बुरुजातून.
जागा नाही म्हणजे
बॅग काढायला लागेल.
तर आता आपण दुसरा इकडे जो पूर्वेकडील बुरुज आहे ना चिलखती, त्याच्याकडे चाललो. हा रस्ता इकडे जातो आणि किल्ल्यावर जाण्यासाठी इकडे वरती रस्ता आहे. तर आपण पहिले इकडे चिलखती बुरुजाकडे चाललोय वरती. हां, तर आता आपण आहोत चिलखती बुरुज, जो पूर्वेकडील चिलखती बुरुज आहे ना त्या ठिकाणी. हा पाठीमागं बुरुज आहे आणि त्याच्या जस्ट खालून चालायला वगैरे जागा आहे, दरवाजे आहेत या ठिकाणावरून असे. आणि खाली पूर्ण परिसर दिसतोय बघा इकडे, हा पूर्ण एरिया दिसतो इकडनं. म्हणजे या बुरुजावरून किल्ल्याच्या सर्व बाजूनी लक्ष ठेवला येऊ शकतं. म्हणजे एवढं खूप मोठा आहे वरती किल्ला. वाटतो तेवढा बारीक नाही, खूप मोठा आहे. या किल्ल्याचा जो उपयोग आहे ना, छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरुवातीला राजधानीसाठी केला होता. त्यावरून आपण समजून घ्यायचं का या किल्ल्याचा आकार आणि हा किल्ला किती मजबूत असू शकतो. तर बुरुजावरून आपलं झालेलं आहे इकडे पूर्ण. आता वरती किल्ल्यावर चाललो आहे आपण. तर चिलखती बुरुजापासून आहे ना आपण थोडंसं वरती आल्यानंतर लेफ्ट साईडला एक रस्ता होता छोटासा, त्या ठिकाणावरून आपण आल्यानंतर ना त्या ठिकाणी एक पाण्याचं टाके छोटंसं आणि ते कपारी ते पूर्ण कोरलेलं झाडाच्या खाली बघा.
तसं कसलं बरंच आतमध्ये आहे पूर्ण.
त्याचा जो पूर्ण वरचा जो भाग आहे ना तो छोटा आहे, परंतु आतमध्ये ते खूप मोठं आहे.
अरे आत इतका मोठा आहे, खाल पण आतमध्ये रुंद आहे.
या ठिकाणी आतमध्ये कोरीव आहे. हां, तर ते पूर्ण कोरलेले आहे आतमध्येपर्यंत. तर त्याच पाण्याच्या टाक्यावरून आपण सरळ वरती जाणार इकडनं शॉर्टकट मारून वरती किल्ल्यावर. तर चिलखती बुरुजावरून येण्याचा जो रोड आहे ना तो इकडनं आहे, पण आपण ती पाण्याची टाकी बघितली ना तर तिच्या जस्ट वरून इकडनं आलो आहे सरळ इकडे येऊन या रोडला आपल्याला इकडे वरती जायचं आता परत.
तर आता ऑलमोस्ट आपण किल्ल्याच्या वरती पोहोचलो आहे. या ठिकाणी एक विश्रांतीला स्पॉट आहे आणि वरती पूर्ण पठार आहे, भव्य किल्ला आहे. या ठिकाणी अवशेष दिसतात बघा भिंतीचे, बहुतेक छोटासा वाडा वगैरे असेल. आता थोडीशी विश्रांती करून आपण किल्ला एक्सप्लोअर करणार आहे. या ठिकाणी थांबतो मित्र येतो आपले आणि नंतर पूर्ण किल्ला आपण एक्सप्लोअर करूया. हा तर मित्रांनो, आपला सुधागडवरती नाश्ता वगैरे झालेला आहे आणि सकाळचे 9:30 वाजले आता आपल्याला. आपण ट्रेक चालू केला होता 7:15 ते 7:30च्या दरम्यान आणि आता 9:30 वाजले, म्हणजे 2 तासात आपण किल्ल्याच्या वरती पोहोचलेलो आहे. आता किल्ला एक्सप्लोअर करूया पूर्ण आणि नंतर परतीच्या प्रवासाला निघणार आहे. तर या किल्ल्याचा जो घेरा आहे ना, हा पूर्ण खूप मोठा आहे. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडाच्या आधी याची म्हणजे रायगड जो निवडला ना याच्यासाठी राजधानीसाठी, तर त्याच्या आधी याचा विचार केला जात होता या गडाचा. म्हणून याचा जो महादरवाजा आहे ना तो हुबेहूब रायगडासारखा आहे, तो आपण पाहणार आहे थोड्या वेळात. तर आता आपण किल्ला पूर्ण एक्सप्लोअर करून घेऊया. किल्ल्यावरती भरपूर अवशेष वगैरे, पाण्याचे टाके आहेत, त्याचबरोबर एका देवीचं मंदिर आहे, त्या ठिकाणी आपण चाललो आता. तर आता किल्ल्यावरील जे कमळ तळे आणि महादेवाचं मंदिर आहे सिद्धेश्वराचं, ते या ठिकाणी इकडं वरती हे समोर दिसतं ना, हे महादेवाचं आहे आणि त्याच्या पाठीमागं कमळ तळे. तर आता आपण त्या ठिकाणी चाललो आहे तिकडे. तर आता आपण सिद्धेश्वर मंदिराच्या बाहेर आहे आणि त्याच्या जस्ट पाठीमागं कमळ तळे या ठिकाणी पाठीमागे दिसते ना हे पाणी, ते तळ्यातलं आहे आणि हे मंदिर आहे इकडनं. आता मंदिरात दर्शन वगैरे घेऊया आणि नंतर तळ्यावरती जाऊया. मंदिराच्या जस्ट सुरुवातीला गणपतीचा म्हणजे दगडामध्ये कोरलेली मूर्त आहे आणि इकडे नंदी आहे दगडातला. मंदिराचं बांधकामही आताच केल्यासारखं वाटतंय, कारण लाद्या वगैरे बसवलेले, वरती छप्पर वगैरे. तर हे बघा, हे पाठीमागं महादेवाचं मंदिर आहे सिद्धेश्वर आणि त्याच्या जस्ट पाठीमागं हे कमळ तळे हे पूर्ण मोठं आहे, पाणी आहे भरपूर अजून याच्यामध्ये, परंतु हे पूर्ण इथपर्यंत भरलेलं असतं. असं ती जी भिंत दिसते ना कडनी चौतरा पूर्ण अशी भरलेली इकडे. तर चला इकडे एक्सप्लोर झालेली आहे आपल्याला आणि आपल्याला तिकडे जायचं आहे, ते मग तिकडे मंदिर काहीतरी दिसते त्या ठिकाणी जाऊया. हे कमळ तळ आहे ना, तळ आहे ना, त्याच्या जस्ट पाठीमागे सरळ आपण पुढे चालत आलो तर त्या ठिकाणी एक मंदिर आहे, त्याच्या समोर तर नंदी आहे, म्हणजे आतमध्ये शंकराची पिंड आहे, त्याचबरोबर गणपतीची मूर्ती आहे कोरलेली. तर या ठिकाणी एक छोटंसं बांधलेलं आहे छप्पर आहे आणि हे बघा खाली दिसते ना ही पिंड आणि पुढं गणपती आणि या ठिकाणी अजून एक कुठलं तरी कोरीव काम. हा, तर या ठिकाणी आपलं दर्शन वगैरे झालेलं आहे आणि आता आपण तिकडे पलीकडे चाललेलो आहे. किल्ला भरपूर मोठा आहे एरियावरती एक्सप्लोअर करण्यासाठी.
हॅलो, मी ओमकार सावंत. मी आता सुधागडवरून बोलतो आहे आणि माझ्या मागे तिथे तैलबैला किल्ला आहे. तो मागे जो रॉक पॅच दिसतोय तो. Thank you.
तर आता त्या कमळ तळ्याच्या पुढं आलो आपण आणि हे जे दिसतात ना संपूर्ण, हे सगळे राजवाड्यांचे अवशेष आहेत इकडं पूर्ण. हे सगळं दिसत विस्तीर्ण बघा परिसर जर बघितलं ना तुम्ही, खूप मोठा आहे. एक समोर एक थोडंसं मोठं अवशेष आहे, कुठले तरी राजवाड्या टाईप. तर तिकडे चाललो आपण. हां, तर आपण आहे ना सुधागड पूर्ण वरती चढून आहे ना असं असा फेरा मारून आलो इकडनं. त्या कमळ तळे आहे ना त्याच्या जस्ट बाजूबाजूनी पुढं आलो आहे आणि पूर्ण किल्ल्याच्या साईड साईडनी चाललेलो आहे. तर किल्ल्यावरती आपण आलो ना एका ठिकाणी, तर समोर दिसतोय ना बघा, हा जो समोर दिसतोय ना हा आहे तैलबैला. त्याच्यात जस्ट इकडं कोरीगड आहे आणि घनगड आहे, असे तीनही किल्ले या किल्ल्यावरून दिसतात आहे. पण हा किल्ल्याचा जो घेरा आहे ना खूप मोठा आहे. आणि त्याच्यामध्ये एक माहिती अशी आहे की इतिहासामध्ये ना छत्रपती शिवाजी महाराजांनी सुधागड या किल्ल्याचं नामकरण केलं होतं त्यांनी, भोराई देवीच्या ह्यानी भोरपोरून याचं नाव सुधागड असं केलं होतं. तर चला आता पुढं एक मंदिर वगैरे त्या ठिकाणी आपण चाललो आहे पलीकडे तिकडे तेव्हा असेल ना. तर आता आपण ज्या ठिकाणी पोहोचलो ना तो एक वाडा आहे आणि तो पंत सचिवांचा वाडा म्हणून संबोधला जातो त्याला. या ठिकाणी जे भोराई देवीचं नैवेद्य वगैरे बनवलं जातं ना तो या ठिकाणी बनवला जातो बघा. हा पूर्ण परिसर वाड्याचा आहे आणि हा दोन मजली आहे. इकडनं जर तुम्ही बघितलं ना ज्या ठिकाणावर एंट्री आहे तर तिकडं वरती जायला पायऱ्या वगैरे, म्हणजे लाकडी कामामध्ये सुद्धा त्यांनी डबल मजली तयार केलेली आहेत वरती. तर तुम्ही या ठिकाणी बघितलं ना बघा, हे दगडी शिडीने वरती जाण्यासाठी जिना केलेला आहे दगडी, आणि इकडनं वरती जायला रोड आहे. म्हणजे हा दुसरा माळा आहे वरती लाकडी. वरती जो दिसतो ना पूर्ण, म्हणजे आपण स्लॅब जसं बोलतो ना तसा हा लाकूड आणि फळ्यांमध्ये तयार केलेला आहे पहिला मजला. तर हा पूर्ण परिसर आहे आणि ह्या किल्ल्याचा म्हणजे पूर्ण एरियाचा मॅप ना या ठिकाणी इकडे लावलेला आहे पुढं, तर तो पाहूया आणि नंतर आपण देवीच्या दर्शनासाठी जाऊया. हे बघा, हा किल्ल्याचा पूर्ण मॅप आहे.
महादरवाजा आणि तिकडून एक मार्ग आहे, तो मार्ग कुठे गेला तर घौसा मार्ग आहे. हा, दोनशाला झाला म्हणजे.
जो पंत सचिवांचा वाडा आहे ना बघा या ठिकाणी हा वाडा आहे तो वरती, आणि त्याच्या जस्ट आपण खाली चाललेलो आहे. इथं एक चिंतोबा म्हणून एक मंदिर आहे आणि भोराई देवीचं मंदिर आहे. तर ते दोन्ही दर्शन घेऊन आपण महादरवाजा पाहण्यासाठी जाणार आहे. कारण आपण चढताना जे चढलो आहे ना ते चिलखती बुरुज आहे ना, त्या तिकडनं वरती चढलो आहे, तो थोडा सोपा मार्ग आहे. ते जे चिंतोबाचं मंदिर ना ते पण इकडेच आहे, ते पाहण्यासाठी जाऊया आणि नंतर भोराई देवीच्या मंदिराकडे जाऊया. तर हे चिंतोबाचं मंदिर आहे, त्या ठिकाणी आपलं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण समोर भोराई देवीकडे जातोय. या ठिकाणी दारूची कोठार पण आहे, ते एक्झॅक्ट कुठे हे बघूया, कारण नकाशामध्ये दाखवते आपल्याला जस्ट माहीत नाही, खाली बहुतेक असणार इकडे. हे ते भोराई देवीचं मंदिर आहे, त्याच्या पहिले ना चोर दिंडी तटबंदी जी आपल्याला आपण तिकडनं येत होतो ना चालत, तर आपल्याला समोर दिसत होती खालून, म्हणजे पूर्ण खालच्या भागामध्ये ना कठाडे बांधलेली आहे त्यांनी. तर थोडंसं तिकडे वरून जाऊया, जेवढं जातं तेवढं दाखवू वरून, कारण ते खाली खूप खोल आहे, भीती वाटते. म्हणजे त्यांनी एवढं खाली जाऊनही बांधकाम केलेलं आहे. हे बघा ती तटबंदी ना त्या ठिकाणी एक पाण्याचं टाकं आहे या ठिकाणी, आणि समोर दिसते ना ही पूर्ण तटबंदी जी आपल्याला वरून इकडून दिसत होती, ही जी आहे ना ही समोर पूर्ण तटबंदी आहे. आणि खाली जर बघितलं ना पूर्ण दरी, हे बघा, ही पूर्ण तटबंदी आहे अशी.
हे बघ, असं फिरून आम्ही आलो, तिकडे गेलो आधी.
ही जी समोर दिसते ना ही पूर्ण अशी तटबंदी. अरे तिकडनं पण उतरू शकलो असतो आपण.
कुठून?
तर आता आपण आलो आहे भोराई देवीच्या मंदिरात, ज्यावरून हे किल्ल्याचं नाव पडलं. आणि जे जे ऋषी होते ना इथं, हां, तर आता आपण पोचलो आहे भोराई देवीच्या मंदिरामध्ये. या ठिकाणी जर तुम्ही विरगळ बघितलं ना मंदिराच्या जस्ट बाहेर आहे, तर कमीत कमी 15 ते 20 विरगळ लावलेले आहेत या ठिकाणी. या सर्व लाईनीत विरगळ लावलेले आहेत. आणि ही समोर दिसते ना ती भोराई देवीचं मंदिर या ठिकाणी. हे भोराई देवीचं मंदिर बंद आहे. हां, तर मंदिरात आलो आहे, मंदिर बंद आहे बहुतेक इकडे. आणि वरती जो ग्रुप आला ना त्यांनी इकडे बॅगा वगैरे ठेवलेल्या आहेत. हे मंदिर आहे, हे मंदिर आहे देवीचं,
हा, तिथे डोकं टेका आणि या. आणि जी काय दक्षिणा, हा, तिथपर्यंत ते हो नारळ फुटलं ना.
हे सर्व मंदिराचा भाग आहे.
अमोल, एक फोटो काढ.
तर पाठीमागं भोराई देवीचं मंदिरात दर्शन आपलं झालेलं आहे. आणि त्या ठिकाणचे पुजारी ना त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर घेतलेला आहे आपण, ते म्हणजे इकडे राहायची वगैरे जेवणाची सोय करतात ते. तर त्यांचा नंबर आपण डिस्क्रिप्शनमध्ये टाकूया. मंदिराच्या जस्ट बाजूला आहे ना हे बघा पूर्ण विरगळी, म्हणजे जे मंदिराच्या बाहेर एक्झॅक्ट 10 ते 15 आहेत आणि कमीत कमी इकडेही 8 ते 10 आहेत असे या ठिकाणी ठेवलेले पूर्ण पठारावरती. हे बघ, या पूर्ण पठारावरती विरगळी ठेवलेली आहेत. तर आता जो हा म्हणजे मार्ग दिसतोय ना, तर आपण आता चाललेलो आहे महादरवाजाकडे, जो भोराई देवीच्या मंदिराच्या एक्झॅक्ट समोर खाली उतरतो, त्या रोडनी खाली चाललेलो आहे महादरवाजात. इकडनं सरळ जायचं आपल्याला. तर आता आपण जो महादरवाजा आहे ना त्या ठिकाणी खाली आलेलो आहे. ह्या दरवाजाची जर तुम्ही प्रतिकृती बघितली ना, सेम रायगडसारखं आहे. म्हणजे या किल्ल्याच्या राजधानीसाठी जेव्हा विचार केला होता ना त्याच वेळेस म्हणजे हा दरवाजा पण महादरवाजा आहे ना तो सेम रायगडासारखा दिसतोय. तर तुम्ही आता समोर बघितलं ना, बहुतेक हा दरवाजा नवीन बसवला त्यांनी, परंतु त्याचा जो एरिया आहे ना सेम रायगडासारखा आहे. हे बघा, हा हा वरती दरवाजा आहे. हे बघा हा दरवाजा आहे समोर.
बायकांच्या पायाखाली ती चार चार पाचशाया पायाखाली दबवल्या.
हा, तर आता आपण आहोत सुधागडच्या महादरवाजापाशी. हा पाठीमागं जो दिसतोय ना इकडे बघा, हा महादरवाजा आहे. आणि त्याच्या महादरवाजातून खाली गेलं ना, उतरलं ना, तर तिकडं हनुमानाचं मंदिर आहे आणि पाण्याचे टाके आहे. तर आपण तिकडे जाणार नाही कारण ते खूप लांब आहे तिकडे आणि आपल्याला लवकर रिटर्न निघायचं आहे. त्या ठिकाणी त्याचा बोर्ड आहे. हे बघा, धोंडसे गाव, हनुमान मंदिर आणि तानाजी टाके. तर हे या ठिकाणी इकडे आहेत आणि इकडे महादरवाजा आहे. तर आपण महादरवाजा पाहून वरती आलो आणि भोराई देवीच्या म्हणजे महादरवाजातून पुढे आल्यानंतर लेफ्ट साईडला पुढे आल्यानंतर दारुगोळा कोठार आहे 4. तर हे बघा या ठिकाणी त्याचा बोर्ड लावलेला आहे दारुगोळा कोठार म्हणून. हे एक आहे. त्याच्यानंतर हे बघा हे दिसते ना समोर, हे दुसरं कोठार आहे. त्यानंतर हे तिसरं आहे आणि त्याच्या एक पाठी चौथं आहे. असे 4 कोठार आहेत या ठिकाणी. हे तिकडे दिसते ना पाठी, ते चौथं आहे. तर ही दारुगोळा कोठार आहे, म्हणजे या ठिकाणी दारुगोळा साठवला जायचा. आतमध्ये जाऊन पाहूया आता कसं आहे. त्यांची पडझड झालेली आहे भरपूर. हां हे बघा नंतर
खड्डा होता ना आपण तिकडे गेलो होतो माहुलीला आतमध्ये.
हा, आतमध्ये होतं.
तर अशाच प्रकारचे सर्व आहेत, छोटे मोठे थोडेसे साईजमध्ये. आता इकडनं आपण ज्या ठिकाणावरून चढलो म्हणजे टकमक टोक आहे ना, तर त्या ठिकाणी तिकडे चाललो आहे आपण.
दीपेश बघ, दीपेश बघ बघतो.
हां, तर दारुगोळ्याचं कोठार ना, त्यापासून आपण सरळ पुढं आल्यानंतर आलो टकमक टोकाकडे. त्या ठिकाणी इको पॉईंट आहे. जर आपण आवाज समोर दिला ना तर त्याचं रिफ्लेक्शन येते परत. आणि हा आहे ना समोर, हा पूर्ण टकमक टोक आहे. हे बघा एक्सपेरिमेंट, टकमक टोक चेक करतोय.
ओमकार, आई कोणाचा आहे फोन?
त्या व्हॅलीत येतोय.
माझाच आहे.
अरे आहे टकमक टोक. या ठिकाणावरून कडेलोट केले जायचे. खाली जर बघितले ना जाम खोल आहे, जबरदस्त खतरनाक वाटते.
काय नाही वाटत आहे, काय नाही वाटत आहे.
हा तर मित्रांनो, आता आपण गडावरती पूर्ण फेरफटका झालेला आहे.
ते नको नको इथे मस्त.
हे जर समोर दिसते ना, हा चिलखती बुरुज आहे पूर्वेकडचा. या ठिकाणावरून आपण वरतीच म्हणजे पलीकडून चढलो, इकडं आलो आणि नंतर वरती आलो होतो. सुरुवातीपासून आपण खाली सुरुवात केली त्यावेळेस चिलखती बुरुज पहिला लागला होता. त्याच्यानंतर आपण वरती आलो महादेवाचं मंदिर, त्यानंतर पाठीमाग कमळ तलाव, त्याच्या पाठीमाग गणपतीचं मंदिर होतं. तिकडनं पंत सचिवांचा राजवाडा बघितला. त्याच्या पुढे गेल्यानंतर भोराई मातेचं मंदिर, खाली महादरवाजा केला.
पुढे गेल्यासारखं वाटतंय मला जरा जरा.
त्याच्यानंतर दारुगोळा कोठाराकडे आलो आणि लास्टला आलो टकमक टोकाकडे.
दर्या नदी का काहीतरी मी बघितलं.
आता या ठिकाणी आपला ट्रेक हा संपलेला आहे सुधागडचा आणि आपण आता परतीच्या प्रवासाला सुरुवात करणार आहे. हे बघा खाली टकमक टोक दिसते
दर्या नदी.
अरे मैं नीट पडता हूँ रे.
आणि इकडनं आपण आता रिटर्न निघणार आहे परतीच्या प्रवासाला. तर धन्यवाद, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
हा बुरुज कुठला आहे मला कळत नाही.
बाय.
कोणता?